C MARATHI, चर्चाही होणारच.
Doctor Powar Charitable Trust and Foundation व विद्यार्थी विकास परिषद कोल्हापूर महाराष्ट्र राज्य विभागीय कार्यालय उत्तूर यांच्या वतीनं आयोजित कलाकार आपल्या भेटीला, कलाकारांचा विद्यार्थ्यांशी थेट संवाद ही कार्यशाळा उत्तूर येथील वसंतराव दादा पाटील विद्यालयात उत्साहात पार पडली. उत्तूर येथील विद्यार्थ्यांनी प्रत्यक्ष कलाकारांशी हितगुज साधत कलाक्षेत्रात यशस्वी कसं होता येईल याची माहिती घेतली. भविष्यात ग्रामीण भागातील बालकलाकारांना येणाऱ्या आगामी मालिका व चित्रपटांसाठी नक्कीच संधी देऊ व Doctor Powar Charitable Trust and फाउंडेशननं उपक्रम असून छान राबवला असून विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मत अभिनेता व कास्टिंग डायरेक्टर अमोल दोरुगडे यांनी व्यक्त केलं. तर Zee TV Home Minister fame NK बाबा यांनी आपण लिहिलेल्या गाण्याचं सादरीकरण करत विद्यार्थ्यांनी ध्येय व जिद्दीच्या जोरावर यशस्वी होता येईल, ग्रामीण भागातच मोठमोठे कलाकार लपलेले असतात, त्याचं उदाहरणासह माहिती देऊन विद्यार्थ्यांचं मनोरंजन केलं. या कार्यक्रमाचे उद्घाटक लोकनियुक्त सरपंच किरण आमनगी यांनी करून यासारख्या कार्यशाळेतूनच आपापल्याला नवीन नवनवीन शिकण्यास मिळतं. आजची कार्यशाळा विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार असून चित्रपटसृष्टीतील दादासाहेब फाळके हेही कोल्हापूर येथीलच असून त्यांनी चित्रपटसृष्टीचा पाया रचला असं मत व्यक्त केलं. युवा उद्योजक अश्विन भुजंग, ग्रामपंचायत सदस्य संदेश रायकर, सामाजिक कार्यकर्त्या अरुणा दोरुगडे, लोककला महोत्सव समिती कार्याध्यक्ष गणपती नागरपोळे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SS Kamble होते. पाहुण्यांचं स्वागत व प्रास्ताविक Doctor Powar Charitable Trust and फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पोवार यांनी केलं. मुख्याध्यापक HS Kamble, संदेश रायकर यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी RV Thorwat, DB Mohite, Vitthal Kadam, Anand Hasbe, Uttam Torgale, Nitin Sasane, गडकरीताई, तेजस्विनी पाटील, कल्पना भाईंगडे आदी मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन HS Halbankar यांनी तर आभार AV Gurav यांनी मानले. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, कोल्हापूर.
तिलाच केले काळजी. जेव्हा हे जग बघितलास, जेव्हा हे जग बघितलास तेव्हा तेव्हा म्हणालास, थोडं विसरलो ते.